ज्या काळात आम्ही एक पक्ष होतो तेव्हाच्या अंतर्गत जे काही आमचे चर्चा होती, विषय होते, ती आज तशी परिस्थिती नाही. योग्य वेळी आम्ही पुढच्या जे काही आम्हाला बोलायचं असेल या संदर्भात आम्ही बोलू.
पक्षाचं जे आउटकमिंग होते NCP मधून, अजितदादांच्या अनेक संपर्कात खासदार आहेत, आमदार देखील आहेत असं सांगितलं जातं, ते कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न अशा वक्तव्यातून Sharad Pawar करतायत का?
आता मला या विषयावर अधिक बोलायची इच्छा नाही. मी तुम्हाला सांगितलं, योग्य वेळीच मी किंवा आमचा पक्ष आमची भूमिका मांडेल.
सुप्रीम कोर्टाने
आणि आज असा कुठलाही प्रस्ताव नाही. आणि परत सांगतो, व्यक्तिगत आमच्या पक्षामध्येही कोणी असा निर्णय घेऊ शकत नाही.
सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 4 महिन्याच्या आत घ्याव्या, यासाठी पक्षाची काय तयारी आहे?
बघा, सुप्रीम कोर्टचा निर्णय बऱ्याच दिवसापासून अपेक्षित होता. निर्णय अजून जरी झाला नसेल, सुप्रीम कोर्टाने आदेश केला की इलेक्शनची प्रक्रिया 4 महिन्याच्या आत संपवायला पाहिजे. आम्ही किंवा बाकीचे आमचे सहकारी पक्ष भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या निवडणुकीसाठी तयारच आहोत आणि शक्य असेल तितकं आम्ही एकत्रपणे लढायचा सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि निश्चित आज महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुतीच्या माध्यमातून ते चांगले विकासाचे काम, चांगले लोककल्याणची योजना आम्ही जे दिलेले आहे त्याच्या भरोश्यावर नक्कीच महाराष्ट्राची जनता जसं विधानसभेमध्ये आम्हाला भक्कम पाठिंबा दिला, या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येही तसंच आम्हाला पाठिंबा देतील अशी आम्हाला खात्री आहे.